कोथिंबीर आणली आहे चाळीस रुपयाला एक. अशी कोथिंबीर खूप महाग आहे. अशी दोन छान असे आणलेत. हे गाजर, बीट खाल्लेलं चांगलं असतं म्हणून ते आणत असते. हे पहा, खूप मोठे काळं भाजून छान लागतं म्हणून आणले. मग आणि खायला पण छान लागतं ताज्या ताज्या गरम गरम भाकरीमुळे म्हणून हे आणले. मामा कोण पाणी नाही इकडे येऊन घेऊन जा.
काय
वांग तू माग सर, हा माग सर, एवढं मोठं वांग.
एवढं मोठं वांग?
हे असं आलं अर्धा किलो आले, आलं जास्त लागतं ना म्हणून असं आणलंय. आणि चहाला काढायला वगैरे लागतं ना म्हणून एवढं असं आलं आणले. ही बघा ही चिटकुली, ही काय ही काय म्हणते, ही काय वांग आहे, वांग काळ काळ. ही गावावर शेंग आहे. सर माग सर तू हे सर गावावर शेंग आणली. गवार शेंग पण लय महाग आहे, एवढी आणली. आणि काय आणले, काकडी पण आणली. काकडी पण जास्त लागते ना मग दीड किलो आणली. टोमॅटो आणलेत एक किलो, एवढे असे टोमॅटो. नको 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 नको. <laughs> वांगी आणले ताजी ताजी वांगी. खूप खूप महाग आहे मंडई आज, सगळंच महाग आहे. ऐंशी रुपये पावशेर गवार शेंगा, ऐंशी रुपये पावशेर. ही अशी वांगी, टोमॅटो, काकडी, आलं, गवार शेंग, गाजर, बीट आणि कोथिंबीर एवढंच आणले. ही अशी आणली आता. चला म्हटलं दाखवा हे वांग नवीन दिसले तर भाजून खायचं छान असं. काकडी सलाड खाल्लेलं पण चांगलं असतं म्हणून आणले. टोमॅटो छान असे आणली. चला हिरवी हिरवी आणि खूप महाग आहे, पण आता कसं खावं तर लागतं त्यासाठी आणले. चला बाय.
फटाके.